चंद्रकांत रघुवंशी आणि डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या युतीला अखेर पूर्णविराम लागला आहे. ज्या नंदुरबार नगर परिषद निवडणुकीवर रंगहीन गंधहीन होण्याची नामुष्की ओढवली होती, ती निवडणूक आता एका अनपेक्षित राजकीय भूकंपाने ढवळून निघाली आहे. सत्तेच्या प्रबळ दावेदार गटांमध्ये होणारी महायुती अखेर रद्द झाली असून भाजपने स्वबळावर सर्व जागा लढवण्याची घोषणा केल्याने निवडणुकीच्या रिंगणात अक्षरशः ठिणग्या उडाल्या आहेत. शांत झालेला हा राजकीय आखाडा आता भाजप विरुद्ध शिंदे सेना म्हणजेच महायुती विरुद्ध महायुती अशा थेट संघर्षासाठी सज्ज झाला असून नंदुरबारचे राजकारण निर्णायक वळणावर येऊन ठेपले आहे. चला सविस्तर जाणूया काय आहे हे प्रकरण आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. नंदुरबार नगर परिषद निवडणुकीत शिंदे सेनेचे चंदूभैया, शिरीषदादा आणि विक्रांत मोरे हे भाजपचे प्रमुख नेते डॉक्टर विजयकुमार गावित, डॉक्टर हिनाताई गावित आणि विजय भाऊ चौधरी यांच्यासोबत एकत्र येत असल्याची चर्चा जोरात होती. जागा वाटपाचा संभाव्य फॉर्म्युलाही निश्चित झाल्याचे बोलले जात होते. मात्र ऐनवेळी भाजप नेतृत्वाने स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतल्याने या चर्चेवर पूर्णविराम लागला आहे. भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी मुलाखती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पक्षाच्या स्थानिक नेतृत्वाने युतीऐवजी स्वबळावर सर्व जागा लढवून एक हाती सत्ता मिळवण्याचा निर्धार केला आहे. यामुळे नंदुरबार शहरात आता महायुतीचे घटक पक्षच एकामेकांसमोर उभे ठाकले आहेत. शिंदे सेना गट आणि भाजप यांच्यातील हा थेट संघर्ष शहराच्या राजकारणाला पूर्णपणे नवीन दिशा देणारा ठरणार आहे. युती तुटल्यामुळे नंदुरबारची निवडणूक आता रंगतदार झाली असून शहराचे राजकीय वातावरण अक्षरशः तापले आहे. एका बाजूला शिंदे सेनेच्या नेतृत्वाखालील चंदूभैया, शिरीषदादा आणि विक्रांत मोरे यांचे एकत्रित बळ आहे, तर दुसऱ्या बाजूला माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या मार्गदर्शनाखाली भाजप संपूर्ण ताकदीनिशी उतरणार आहे. दोन्ही गट सत्ता स्थापनेसाठी प्रबळ दावेदार असल्याने ही निवडणूक केवळ नगर परिषदेची नसून स्थानिक राजकीय वर्चस्वाची आणि अस्तित्वाची लढाई बनली आहे. काँग्रेसची शांतता आणि राजकीय साटेलोटे या तीव्र संघर्षात काँग्रेस पक्षाने निवडणुकीत दाखवलेली उदासीनता अनेक राजकीय रहस्य उलगडत आहे. मंत्रीपद भूषवलेले माजी आमदार ॲडव्होकेट केसी पाडवी आणि विद्यमान खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी उमेदवार उभे न करण्याबद्दल दाखवलेली अनास्था काँग्रेसचे शिंदे सेनेला चूकपणे म्हणजेच चुप्पी मदत समर्थन असल्याचे दर्शवते. या भूमिकेमागील महत्त्वाचे कारण म्हणजे शिंदे सेनेचे नेते चंदूभैया यांनी अलीकडेच सार्वजनिकरित्या दिलेली कबुली. त्यांनी स्पष्ट केले होते की लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत भाजपच्या उमेदवारांशी सहमत नसल्यामुळे त्यांनी काँग्रेसचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना आतून मदत केली होती. या उपकाराची परतफेड म्हणून काँग्रेस आता नगर परिषद निवडणुकीत उमेदवार न देता शिंदे सेनेच्या विरोधात भाजपला मत विभागणीचा धोका निर्माण होणे यासाठी मौन बागून असल्याने स्पष्ट संकेत मिळत आहे. नंदुरबारमधील युतीभंगामुळे निर्माण झालेल्या या राजकीय संघर्षाने मतदारांना आता खरा पर्याय निवडण्याची संधी दिली आहे.
आतापर्यंत निश्चित मानली गेलेली निवडणूक भाजपच्या स्वबळाच्या निर्णयामुळे अनपेक्षित वळण घेणार आहे. नंदुरबारचे राजकारण आता कोणत्या वळणावर जाते? शिंदे सेना गटाची एकजूट भाजपच्या संघटन शक्तीवर मात करेल की भाजप आपले संघटनात्मक बळ वापरून एक हाती सत्ता मिळवेल? नंदुरबार नगर परिषदेवर कोणाची सत्ता येणार याचा फैसला मतपेटीतून होणार असला तरी या दोन महाशक्तींमधील संघर्ष शहरातील प्रत्येक मतदारासाठी निर्णायक ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही कोणाच्या बाजूने आहात, चंदूभैया की विजयकुमार गावित? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.